रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील, नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन आषाढी वारी विशेष गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, तुझ रंग रूप राधे भरले डोळ्यात, तुझ रंग रूप राधे भरले डोळ्यात, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुतून, तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुतून, निळ्यान भाला चंद्र तारांगण हे आसमान, निळ्यान भाला चंद्र तारांगण हे आसमान, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर.
एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजून, एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजून. तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो, तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.